प्रयागराजमध्ये महाकुंभ तयारीच्या पार्श्वभूमीवर अरेल घाटावर एनडीआरएफ अर्थात राष्ट्रीय सुरक्षा दलानं आज माॅक ड्रिल केली. या ड्रिलमध्ये भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं अभ्यास करण्यात आला. पाण्यात नाव पलटली तर बुडणाऱ्या लोकांना कशा पद्धतीनं वाचवता येईल यावर एनडीआरएफचा या ड्रिलमध्ये भर होता. येणाऱ्या भाविकांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करणं, रासायनिक, जैविक आणि रेडिओलॉजिकल आण्विक संबंधी काही आव्हानं आल्यास एनडीआरएफ या परिस्थितीत कशी सक्षम आहे आणि हे या अभ्यासामध्ये पाहिलं गेलं. तसंच शोध, बचाव आणि गस्तीसाठी वापरल्या जाणाऱ्या बोटींचंही परीक्षण यावेळी करण्यात आलं. या पार्श्वभूमीवर उत्तर प्रदेश सरकारनं अधिकचे 1.5 लाख शौचालयं आणि 25,000 कचराकुंड्यांची सोय केली आहे. तसंच कुंभमेळ्याच्या ठिकाणी स्वच्छता निश्चित करण्यासाठी अधिकच्या 160 कचरा गाड्यांसह 15,000 सफाई कामगार आणि गंगा सेवादूत रवाना झाले आहेत.